नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academyvarad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. इयत्ता 8वी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण पहिले पाहणार आहोत आपण सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. या प्रकरणामधील आपण इयत्ता 8वीच्या जे स्वाध्याय आहे त्या स्वाध्यायाचे सर्व प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत, तर पाहणार आहोत. पहा मग पहिला प्रश्न पाहून घेऊया. तर जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण व्हिटाकर पद्धतीने मांडा. तर याचं उत्तर आपण मांडून घेऊया. सर्वप्रथम सूक्ष्मजीव. सूक्ष्मजीवचे दोन घटक पडतात, आदिकेंद्रकी व दृश्यकेंद्रकी. आदिकेंद्रकीमध्ये एकपेशीय आणि दृश्यकेंद्रकीमध्ये एकपेशीय व बहुपेशीय सजीवांचा समावेश होत असतो. तसेच एकपेशीय सृष्टीमध्ये सृष्टी 1 मोनेरा येतो, जसे की जीवाणू, आणि दृश्यकेंद्रकीमध्ये एकपेशीयमध्ये सृष्टी क्रमांक 2 मध्ये प्रोटिस्टा येतो, त्यामध्ये आदिजीव व शैवाल यांचा समावेश असतो. तसेच बहुपेशीयमध्ये सृष्टी क्रमांक 3 म्हणजे कवके यांचा समावेश होत असतो. अशा पद्धतीने आपण थोडक्यात हा प्रश्न मांडू शकतो. तसेच प्रश्न क्रमांक 2, सजीव, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या साहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला कृती दिली आहे, ती कृती आपण पूर्ण करणार आहोत. तर यामध्ये कृतीमध्ये सजीवांचे दोन घटक पडतात, आदिकेंद्रकी व दृश्यकेंद्रकी. एकपेशीय दिली आहे, याच्यामध्ये मोनेरा येतं, एकपेशीयमध्ये प्रोटिस्टा येतं आणि त्याच्यानंतर आहे बहुपेशीय, याच्यामध्ये कवके, वनस्पती व प्राणी यांचा समावेश त्या ठिकाणी होत असो. अशा पद्धतीने हा दुसरा प्रश्न कंप्लीट करतो आपण. लगेच पुढचा प्रश्न आहे, माझा जोडीदार शोधा. गट अ मध्ये दिलेले, पहिले गट अ पाहून घेऊया. कवक, प्रोटोझोआ, विषाणू, शैवाल आणि जीवाणू. गट ब मध्ये क्लोरेला, बॅक्टेरियाफेज, कॅन्डिडा, अमिबा आणि आदिकेंद्रकी. आता यांच्या जोड्या जोडू. कवक कॅन्डिडाशी संबंधित आहे, प्रोटोझोआ त्या ठिकाणी अमिबामध्ये येतो, विषाणू बॅक्टेरियोफेज त्या ठिकाणी येतो, शैवालमध्ये क्लोरेलाचा समावेश होतो आणि जीवाणूमध्ये आदिकेंद्रकी याचा समावेश होत असतो. अशा पद्धतीने आपण ह्या थोडक्यात जोड्या लावू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण लिहा. पहा मग.
अ पहा, लॅक्टोबॅसिलॉय हे उपद्रवी जीवाणू आहेत. तर याचं उत्तर आहे दिलेले उदाहरण हे विधान हे चूक आहे. तर याचे स्पष्टीकरण आहे, लॅक्टोबॅसिलॉय हे उपद्रवी जीवाणू नसून हे उपयुक्त जीवाणू आहेत. त्यानंतर वैद्यकीयदृष्ट्या पचनसंस्थेच्या कार्यातील बिघाडावर उपचार म्हणून या जीवाणूंचा उपयोग होतो. तसेच दुधाचे दह्यात रूपांतर करताना सुद्धा त्या ठिकाणी होत असतो, म्हणून हे उदाहरण चुकीचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आ, कवकांची पेशीभित्तिका कायटिनपासून बनलेली असते. तर हे विधान बरोबर आहे. त्याचे स्पष्टीकरण असं आहे, कारण कायटिन कवकांच्या नाजूक पेशींना सहाय्य करते आणि ताठरता देते. पुढचा प्रश्न आहे ई, अमिबा पद्मपादाच्या सहाय्याने हालचाल करतो. तर याचे उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. स्पष्टीकरण असं आहे त्याचं, अमिबाच्या शरीराच्या काही भागातून अस्थिर भाग निघून लागतात, त्यांनाच पद्मपाद किंवा रोमके म्हणजेच नकली पाय असे त्यांना म्हणतात. त्यांच्याच सहाय्याने अमिबा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हालचाल करतात, म्हणून हे विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, प्लाझ्मोडियममुळे आमांश होतो. तर याचे उत्तर आहे हे विधान चुकीचे आहे. तर स्पष्टीकरण याचं असं आहे, प्लाझ्मोडियममुळे आमांश होत नाही, तर एंटीमिबा हेस्टोलिका हा आदिजीव आमांश होण्यास कारणीभूत आहे. तर प्लाझ्मोडियम हा आदिजीव मलेरिया होण्यासाठी कारणीभूत आहे, म्हणून हे विधान चुकीचे आहे. पुढचा प्रश्न आहे उ, टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग आहे. तर याचे उत्तर सुद्धा हे विधान चूक आहे. त्याचे स्पष्टीकरण असं आहे, टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग नाही, तर हा विषाणूजन्य रोग आहे व झाडांच्या अनेक प्रजातींवर तो उपद्रवी असतो. अशा पद्धतीने आपण थोडक्यात हे बरोबर चूक की बरोबर हे विधान पाहिले व त्याचे स्पष्टीकरण पूर्ण केलेले आहे. तर प्रश्न क्रमांक आता आपण 5 नंबरचा पाहणार आहोत. तर त्याच्यातला अ प्रश्न आहे, व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. तर उत्तर आहे याचं, व्हिटाकर यांनी पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत शास्त्रीय पद्धतीने मांडली आहे. आदी केंद्रकी सजीवांना निरनिराळ्या गटात त्यांनी वेगळे केलेले आहे. सर्व एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केला आहे. कवक हे मृतोपजीवी असल्यामुळे त्याचा समावेश स्वतंत्र सृष्टीमध्ये त्यांनी केला आहे. थोडक्यात पंचसृष्टी पद्धती, पोषण पद्धती, संघटन, जीवन पद्धती, वर्गानुवांशिक संबंध यांचा विचार यामध्ये केला जातो, म्हणून ही पद्धत फायद्याची त्या ठिकाणी ठरते. पुढचा प्रश्न आहे आ, विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. तर आपण थोडक्यात विषाणूंची वैशिष्ट्ये काय ते पाहणार आहोत. तर उत्तर आहे, विषाणू हे एका संरक्षण कवचामध्ये आच्छादलेले असतात. त्यांना अनुकुचीदार असे टोक असतात. त्यांच्या सहाय्याने ते दुसऱ्या जीवाणूंच्या पेशींवर चिकटतात. विषाणूंना पेशीरचना नसते. ते शोषण करत नाहीत, चयापचय क्रिया करत नाहीत, तसेच त्यांची वाढही होत नाही, मात्र त्यांचे प्रजनन होते. अशा पद्धतीने आपण थोडक्यात त्याचे वैशिष्ट्य स्पष्ट करणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न आहे ई, कवकांचे पोषण कसे होते? तर याचे उत्तर आहे, हरितद्रव्ययुक्त वनस्पतींप्रमाणे कवकांत कार्बोहायड्रेटांची निर्मिती होत नाही. प्राणी व सूक्ष्मजीव जंतूंप्रमाणे त्यांना तयार अन्न लागते. कवके ही मृतोपजीवी असून ते कार्बनी पदार्थापासून अन्न शोषण करतात. कवकांच्या पर्यावरणातील सेंद्रिय संयुगातून पोषण मिळविण्याचे वैशिष्ट्ये त्यांचे पर्यावरणातील महत्त्व दर्शवते. त्यानंतरचा प्रश्न आहे <clears throat> E, Monera या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा त्या ठिकाणी समावेश होत असतो? तर आपण या ठिकाणी थोडक्यात हे लिहून घेऊया. याचे उत्तर आहे, मोनेरा या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होत असतो. म्हणजेच या ठिकाणी अगदी लहान लहान किड्यासारखे सूक्ष्मजीव म्हणजेच लॅक्टोबेरिया बेसिलॉय जीवाणूंचा यामध्ये समावेश असतो. म्हणजे सूक्ष्मजीवमध्ये बरेच त्या ठिकाणी घटक येतात, यांचा समावेश होत असतो. उदाहरणार्थ आपण एक एक करून पाहून घेऊया. यामध्ये आकृतीच्या साहाय्याने आपण समजून घेऊया. पहा, मोनेरा सृष्टीतील विविध सजीव दिलेले आहेत, जसे की Clostridium tetani, Treponema pallidum, Vibrio cholerae, Streptococcus pneumoniae. अशा पद्धतीने आपण थोडक्यात पाहून या. तर आपण ही आकृती एकदा निरीक्षण त्या ठिकाणी करून घ्या. तर त्यानंतर हा प्रश्न थोडक्यात आपण स्पष्ट केला. आता पुढचा प्रश्न आपण घेऊया 6 नंबरचा, ओळखा पाहू मी कोण. तर एक एक प्रश्न पाहूया. अ मध्ये दिलेला आहे, मला केंद्रक, प्रद्रव्य पटल किंवा पेशी अंगके नसतात, तर मी कोण आहे? तर जीवाणू आहे. ओळखा पाहू मी कोण या प्रश्नामध्ये आपण एक एक करून पाहूया. आ, मला केंद्रक, प्रद्रव्य पटलयुक्त पेशी अंगके असतात, तर मी कोण? तर प्रोटिस्टा आहे. ई, मी कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगते, तर याचे उत्तर आहे कवके म्हणजेच. त्यानंतर ई, माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते, तर मी कोण? तर जीवाणू. उ, मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो, त्याला विषाणू. उ, माझे शरीर निरावयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे, तर उत्तर आहे अमिबा. लगेचच पुढचा प्रश्न आपण पाहू 7 नंबरचा, अचूक आकृत्या काढून नावे द्या. तर यामध्ये पहा, एक एक आकृती आपण समजून घेऊया.
अ जीवाणूंचे विविध प्रकार. तर आकृती दिलेली आहे. जीवाणूंमध्ये पहा या ठिकाणी विविध प्रकारमध्ये येतं गोलाणू येतोय आहे, दंडगोलाणू, दंडाणू, स्वल्पविराम आकृती, त्यानंतर सर्पिलाकार अशी ही आकृती आपल्याला स्पष्ट करता येते. त्यानंतर आहे आ पॅरामेशियम. तर पॅरामेशियम बनलेला असतो, रिक्तिका असते, सिलिका, सूक्ष्मकेंद्रक असते आणि पेशीद्रव्ये अशी आपण त्या ठिकाणी नावे देऊ शकतो. त्यानंतर ई आहे बॅक्टेरिओफेज, यामध्ये त्याचं डोके, त्यानंतर DNA, त्यानंतर मान आणि तंतू अशा पद्धतीने आपल्याला ह्या तिघ आकृत्या थोडक्यात स्पष्ट करता येतात. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, आकारानुसार पुढील नावे चढत्या क्रमाने लिहा. प्रश्न पहा या ठिकाणी दिला आहे जीवाणू, कवक, विषाणू आणि शैवाल. आता यांच्या आकारानुसार आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचं आहे. तर उत्तरमध्ये पहिलं येतो लहान विषाणू, त्यापेक्षा मोठा जीवाणू, त्यानंतर येतं कवक व नंतर येतं शैवाल. त्यानंतर उपक्रम पाहणार आहोत. इंटरनेटच्या मदतीने विविध रोगकारक जीवाणू व त्यामुळे होणारे रोग यांची माहिती तक्ता बनवा. यांच्या माहितीच्या तक्ता त्या ठिकाणी बनवायचा आहे. पहा मग एका साईडला रोग आणि त्यांच्यामुळे होणारे कोणत्या कोणत्या जीवाणूमुळे कोणता कोणता रोग होतो. अतिसार आहे, अतिसार हा शिगेला डायसेंटेरियापासून होतो. टायफॉइड हा साल्मोनेला टायफीपासून होतो. धनुर्वात क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी, त्यानंतर कॉलरा हा कुष्ठरोग मायक्रोबॅक्टेरियम लिप्रेमुळे होतो. Plague Yersinia pestis, pneumonia Diplococcus न्यूमोनीमुळे, तर मेंदूज्वर निसेरिया मेनिंगिटिडिसमुळे त्या ठिकाणी होत असतो. अशा पद्धतीने आपल्याला थोडक्यात स्वाध्याय स्पष्ट झालेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy Varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.